एम. एन. एस. स्टील व्यवस्थापनाचा कामगारांना कामावरून काढण्याचा डाव कामगार आणि सर्वपक्षीय नेत्यांनी हाणून पाडला. डोणवत येथील एम. एन. एस. स्टील कारखान्यात नवीन ठेकेदार नेमून हाऊसकीपिंगसाठी अद्ययावत मशीन आणून ठेकेदार आणि शंभरहून अधिक कामगारांना कामावरून काढण्याचा डाव कामगारांनी गेटसमोर ठिय्या आंदोलन करत सर्व पक्षाच्या राजकीय नेत्यांच्या मदतीने एकत्रपणे हाणून पाडला. तीन एप्रिल रोजी सकाळी आठच्या सुमारास कामगारांनी गेटसमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. ही माहिती परिसरात पोहोचताच सहा गावचे सरपंच, सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी कंपनीत व्यवस्थापकांशी भेट घेऊन कामगारांची बाजू लावून धरल्यानंतर कंपनी व्यवस्थापकांनी नरमाईची भूमिका घेत सहा महिन्यापर्यंत कामगारांना कमी न करण्याचे आणि कंपनीतील विविध विभागात त्यांच्या कुवतीनुसार काम देण्याचे आश्वासन दिले. पहिल्यांदाच सर्वपक्षीय नेते आणि सरपंच एकजुटीने कामगारांच्या अन्यायाविरोधात एकत्र आल्याने स्थानिक नागरिकांनी कौतुक केले आहे.
ग्रामपंचायत हद्दीतील एम एन एस कंपनीमध्ये जो कामगार आणि कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार यांच्यामधला जो थोडासा म, दुजाभाव देत होती कंपनी किंवा कंपनी त्या का- कामगारांना किंवा त्या ठेकेदारांना जे अ, बदलून दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी कामाला सांगते, पण आज सकाळ कामगारांनी त्या स्थानिक सरपंचांनी त्या सरपंचांचे आणि पक्षातील सर्व पक्ष पदाधिकारी आभार मानतो की ह्या आमच्या लढ्याला चांगला सकाळी वाजल्या आता दोन आम्हाला साथ दिली, लढा यशस्वी पार पडला. कॉन्ट्रॅक्टरही बदलत बदलला जात नाही. त्यांनी काम त्या ठिकाणी काम त्याचं कंपनीने मान्य केलं. जी प- अ, पाच कामगार ट्रान्सफर ते कामगार पुन्हा ज्या कंपनी एम एस मध्ये वरून आणि काम इथेच ना पुन्हा रोजगार देण्याची अगदी ग्वाही दिले. आणि ज्या गोष्टी माझ्या गोष्टी आम्हाला लेखी स्वरूपात ते आज किंवा उद्या दोन दिवसात लेखी स्वरूपात आहेत आणि ते मान्य करून आमचा आजचा लढा यशस्वी करण्यासाठी ज्या स्थानिक खालापूर सरपंच, बाकी पदाधिकारी, इतर पक्षांनी जो सहकार्य त्याबद्दल पडवळ तांबडी हे या बाबतीवर आणि पोलीस सहकार्य पोलीस आणि यांनी जो सहकार्य केला आहे त्यासाठी त्यांचे आभार.
सर्वांचे कामगारांच्या वतीने जे ग्रामस्थ तालुक्यातले आपले प्रमुख लोक उपस्थित राहिले सगळ्या पक्षाचे, कामगारांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. सकाळी नऊ वाजल्यापासून आता दोन वाजेपर्यंत कुठल्या प्रकारची कुठली अपेक्षा नसताना तुमच्यासाठी सर्वांनी वेळ दिला. व्यवस्थापनाबरोबर चर्चा होती, ती तुमची मागणी होती. आपले जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचं काम बंद करून कंपनी दुसऱ्या एका कॉन्ट्रॅक्टरला काम देणार होती आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिफ्ट करणार होते. आपल्या संघर्षाचा विषय तो होता. व्यवस्थापनाबरोबर चर्चा केल्यानंतर व्यवस्थापनाने हे मान्य केले की तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करता तुम्ही त्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणार.
ज्याच्यामध्ये काही हाऊसकीपिंगमध्ये काम करतील, काही प्लॅनमध्ये जातील. तुमचा कॉन्ट्रॅक्टर चेंज होणार नाही. दुसरा विषय, पाच जे कामगार आपले जे बाहेर गेले होते, इतर ठिकाणी शिफ्ट केले होते, त्यांना पुन्हा याच ठिकाणी ते कामावर रुजू करणार. तुमच्या इतर काही मागण्या आहेत, पण व्यवस्थापनाबरोबर चर्चा आपण त्यानंतर करणार आहेत. त्यामुळे सुट्ट्या असेल, पगारवाढ असेल, कायमस्वरूपी करण्यामध्ये त्या बाबतीत चर्चा आता काय झाली नाही आहे. व्यवस्थापनाने सांगितले का आम्हाला वरिष्ठांशी बोलायला लागेल, ती चर्चा नंतर होईल. आतापासून तुमचा हा आजचा दिवस आहे, हा दिवस तुम्हाला इथे भरून भेटेल साहेब, बरोबर?
हो.
आजचा दिवस भरून भेटेल. तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये काम करता त्याच कॉन्ट्रॅक्टरमध्ये तुम्ही काम करणार कंटिन्यू आणि तेच काम करणार आहात.
तेच काम करणार.
चांगला पर्याय मार्ग काढलेला आहे. आमचे स्थानिक सरपंच दोन्ही पंचायतीचे, वडवळ आणि तांबाटीचे सरपंच होते. आसपासचे गावातले सगळे सरपंच, कामगार नेते, सर्व पक्षीय लोक जे आले ते राष्ट्रवादी असतील, काँग्रेस असतील, भाजप असतील, रासपा असतील, अन्य कुठले आर पी I असतील, सर्व पक्षीय जिथं शिवसेना असेल, जिथे जे ज्या पक्षाला ज्या ज्या लोकांना तालुक्यामध्ये कळले ते इथं आले, त्याबद्दल त्यांचं या प्रश्न मार्गी लागण्यासाठी उपस्थित झाले त्याबद्दल आभारी मानतो. कंप पोलीस प्रशासनासुद्धा आभार मानतो, पत्रकारांचा आभार मानतो आणि विशेषतः ज्यांच्यामुळे हा प्रश्न स्व सुटला असा क त्या company M N S company यांचेसुद्धा आम्ही जाहीर आभार मानतो. आम्ही स्थानिक म्हणून आपल्या कंपनीच्या बरोबर कायम राहू. कंपनी वाढीसाठी आमचं योगदान असेल, तुम्हीसुद्धा आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा मनाशी बाळगून.
शिरवलीचे सरपंच महेश पाटील, जांभिवलीचे सरपंच प्रमोद शिर्के, भाजप नेते विठ्ठल मोरे, राष्ट्रवादीचे नेते शरद कदम, युवासेना तालुका अधिकारी रोहित विचारे, गणेश पाटील, संगम जाधव, भगवान ढेबे, जितेंद्र सकपाळ, अमर मानकवळे यांच्यासह सर्व पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.